नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 12 ऑगस्ट. आज आपण 12, 13 आणि 14 ऑगस्ट या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे हिमालय पर्वतरांगांपासून अशीच पूर्व भारतापर्यंत सक्रिय आहे. उद्या 13 तारखेला 13 ऑगस्ट रोजी बंगालच्या उपसागरात या भागात एक चक्राकार हवेची स्थिती निर्माण होईल. त्याचं पुढे कमी दाबाच्या क्षेत्रात सुद्धा रूपांतर होणार आहे. याच्यामुळे ॲक्सेस ऑफ मान्सून थोडीफार मध्य भारतात येईल, अशीच या भागात येईल. त्याच्यामुळे विदर्भ असेल, दक्षिण महाराष्ट्रात सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ तसेच सांगली, सातारा, कोकण विभाग, मुंबई विभाग, घाट भाग, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूरचा घाट भाग या भागात पाऊस वाढण्याचा अंदाज पुढे आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही डिटेलमध्ये पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून पाहायचं गेलं दुपारच्या 1 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये तर इकडे सांगलीचा पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग, सातारा, कोल्हापूर, सांगली हे जे जिल्हे आहेत या भागातून काही भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत. तसेच इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या भागात सुद्धा दुपारनंतर हळूहळू ढग सक्रिय व्हायला सुरुवात होईल. उर्वरित विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे आणि राहिलेल्या जिल्ह्यात सुद्धा हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. प्रथम आपण आजचा 12 ऑगस्टचा हवामान अंदाज पाहूया, त्यानंतर 13 आणि 14 ऑगस्ट आज काय परिस्थिती राहील 12 ऑगस्ट रोजी. तर आज इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, परभणी, बीड, पुण्याचे पूर्व भाग, सातारा पूर्व मध्य भाग तसेच सांगली पूर्व भाग या जिल्ह्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे सुद्धा राहील. त्यानंतर विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. या भागात सुद्धा सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काय नाहीये, काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच मुंबई विभाग व कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत या भागात हलक्या पावसाचा अंदाज आजसाठी आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिकचे पूर्व भाग, बुलढाणा हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाहीये. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एखाद दुसऱ्या गावासाठी एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी 12 ऑगस्टसाठी नाहीये.
त्यानंतर उद्या 13 ऑगस्ट रोजी काय परिस्थिती राहील? तर 13 ऑगस्टला सुद्धा विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हे जे जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल. तसेच यवतमाळ, नांदेड, इकडे लातूर, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगरचे दक्षिण भाग हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा कुठेतरी हलका मध्यम पाऊस सक्रिय होईल. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे अमरावतीपासून अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, जालना हा जो सर्व पट्टा आहे कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर या भागातून पाऊस राहील, अन्यथा विशेष पाऊस या भागातून नाहीये. तो पाऊस होईल तो काय सार्वत्रिक नसेल, कुठेतरी एका दुसऱ्या गावासाठी होईल स्थानिक ढग निर्माण झाला तर, नाहीतर पावसाची शक्यता ही या भागातून नाहीये. त्यानंतर 14 ऑगस्ट, 14 ऑगस्टला काय परिस्थिती राहील? तर 14 ऑगस्टला इकडे नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रातील नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर तसेच सातारा, सांगलीचे पूर्व भाग या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जरा जास्त राहील 14 ऑगस्ट रोजी, पण सार्वत्रिक नसेल, ज्या भागात होईल त्या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. तसेच इकडे अमरावती, जळगाव, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे पूर्व भाग, बीड, परभणी, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे वरती इकडे पावसाची शक्यता नाही आहे. जळगाव, धुळे, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, छत्रपती संभाजीनगर स्थानिक ढग निर्माण झाला तरच पाऊस राहील. मात्र इकडे हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगरचे दक्षिण भाग, सातारा, सांगली पूर्व भाग मागाशी सांगितल्याप्रमाणे मेघगर्जनेसह पाऊस या भागातून सुद्धा राहील, पण तुरळक ठिकाणीच राहील. त्याच्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज 14 ऑगस्ट रोजी या सर्व पट्ट्यातून राहील. तर हा झाला आपला 12, 13 आणि 14 ऑगस्टचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 12 ऑगस्टसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव या सर्व जिल्ह्यात हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे हवामान खात्याने. तसेच इकडे सांगली, सोलापूर, पुण्याचा पूर्व भाग तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यातून कुठेतरी हलक्या मध्यम पावसाचा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे.
तर एकूणच काय तर आज, उद्या आणि परवा विदर्भात पाऊस राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व पट्ट्यातून. तसेच दक्षिण महाराष्ट्रात इकडे नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारचे पूर्व भाग, पुण्याचे पूर्व भाग, अहिल्यानगर या सर्व पट्ट्यातून पावसाची तीव्रता जास्त राहील, पण सार्वत्रिक नसेल. तसेच इकडे कोकण विभागात सुद्धा आज, उद्या आणि परवा 12, 13 आणि 14 ऑगस्ट रोजी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर 15 ऑगस्टला थोडीफार पावसाची तीव्रता विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, कोकण विभाग हळूहळू वाढण्याचा अंदाज आहे. हा पाऊस 20 तारखेपर्यंत चालणार आहे. तीव्रता हळूहळू वाढत जाईल. तर हा होता 12, 13 आणि 14 ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.